गेल्या काही दिवसापासून आपण जर पाहिलं तर बदलापूरमध्ये जी घटना घडली लहान मुलांवरती, खरं म्हटलं तर आपण लहान मुलांच्या विषयावरती बोलतोय, रेपच्या विषयावरती बोलतोय, बलात्काराच्या विषयावरती बोलतोय, आपलं दुर्दैव आहे सर, पण तरीही या गोष्टींचा कुठेतरी विचार झाला पाहिजे. या अनुषंगाने आपण चर्चा करूया. मी अमोल जगदने आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्यासोबत आहेत ॲडव्होकेट उदय रसाळ सर. सर, आपण सुरुवात करूया की आत्ताचा आपण जर विषय जर पाहिला, ज्या बदलापूरच्या लहान मुली आहेत त्यांच्यावरती अतिशय भयानक परिस्थितीमध्ये आता ज्या गोष्टी घडतायत आणि आपल्याला दिसत आहेत आणि आपण माध्यमाच्या माध्यमातून आपण जे पाहतोय ते फार भयंकर आहे. काय वाटतंय?
निश्चितच अतिशय संतापजनक ही घटना घडली आणि अगदी 3 ते 4 वर्षाच्या ज्या मुली होत्या आणि अगदी बाळच म्हणावं त्यांना, अशा बालकांच्या आयुष्यामध्ये, आयुष्य म्हणजे त्यांचं सुरू नाही झालेलं, अशा वेळेस अशा घटना घडणं अतिशय भयंकर आहे आणि या समाजाला कुठेतरी ती लज्जा उत्पन्न करणारी गोष्ट आहे.
अगदी अगदी, म्हणजे ज्यांना रेप आणि बलात्कार हा शब्दच माहिती नाहीये, त्याचा अर्थच माहिती नाहीये, त्यांच्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी घडतायत.
घडतात. खरं तर त्या विकृत व्यक्तीला तर शासन आणि झालंच पाहिजे, तो तर नालायकच आहे, परंतु त्याचा जो नालायकपणा जिथून उत्पन्न झाला आहे, या समाजातून जिथून आला आहे, तो कसा आला हा याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाने आता पहिल्यांदा तयार केला पाहिजे.
नक्की नक्कीच.
आणि तो दृष्टिकोन एकदा आपल्याकडे आला की कुठून तो निर्माण होतो आणि कसा निर्माण झाला हे आपल्याला त्याच्यातून तेव्हा एलिमिनेट करता येईल.
सर, पण बोलण्यासारखे बरेच विषय, आपण जर थोडंसं पाठीमागे गेलो तर कोलकात्याचा विषय आहे, उरणमधला विषय आहे, कल्याणची ती म्हात्रे मुलगी होती जिचा मंदिरामध्ये रेप झाला आणि तिला मारण्यात आलं, हाही विषय. आपण जर थोडंसं पाठीमागे जर गेलो तर निर्भयापासून आपण सुरुवात करूया की निर्भयाच्या नंतर जी आपण परिस्थिती पाहतोय ती फार बिकट आहे आणि याच्यावरती कुठेतरी फास्टॅगमध्ये केस आलेली आहे, तर त्याच्या अनुषंगाने काय सांगाल? कारण लोकांचं म्हणणं आहे की कुठेतरी फास्ट ट्रॅकवरती यावी आणि काम लवकर व्हावं. आता लोकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की कुठेतरी त्यांना फाशीच मिळावी म्हणून.
निश्चितच लोकांच्या भावना खूप अशा गोष्टी घडल्यानंतर तीव्र असतात आणि हे समाजमन आहे. समाजमन ॲक्च्युअल ज्या वेळेस ही घटना घडते त्यावेळेस ते उफाळून येणं, त्यांच्यामध्ये संताप निर्माण होणं हे नॅचरल आहे. त्यामुळे समाज म्हणून जो काही लोकांचा आक्रोश आहे, अगदी आजच्या आज त्याला ठेचून काढा, आजच्या आज त्याला फासावर लटकवा, आजच्या आज त्याला सर्वांच्या समक्ष त्याचं लिंग कापून टाका, इथपर्यंत लोक बोलतात.
अगदी
आणि या सगळ्या गोष्टी ज्या बोलतात तर त्या होणार नाही, होणं अशक्य आहे, कारण कायदा आपल्याकडे आहे. कायदा जो आहे त्या कायद्याच्या माध्यमातून आपल्याला हे करता येईल. परंतु कायदे सफिशियंट असताना सुद्धा बऱ्याचदा डिले होतात, काही आरोपी सुटतात, काही आरोपींना बऱ्यापैकी शिक्षा होते. पण कायदा सफिशियंट असताना सुद्धा या गोष्टी का होतात आणि ते होऊ नये याच्यासाठी काय केलं पाहिजे, इथे महत्त्वाचा विषय आहे. खरं तर ज्या वेळेस अशा काही घटना घडतात, तुम्ही अगदी म्हणालात की निर्भयापासून बघायला हवं, निर्भयाच्या पण आधीपासूनच्या गोष्टी जर तुम्ही बघितल्यात तर आपल्याकडे खैरलांजी आहे. म्हणजे अतिशय या समाज व्यवस्थेला काळीमा फासणारी घटना आहे. जग 21व्या शतकात चाललंय आणि 21व्या शतकामध्ये सुद्धा 21व्या शतक आपण आज बघतोय आणि आपण अगदी जंगली टाईपची पण लोक आज आमच्यामध्ये आहेत, आमच्या समाजामध्ये आहेत.
अगदी.
ही सगळ्यात वाईट आहे समाजासाठी, लांछनास्पद म्हणा की लज्जा, लाज वाटली पाहिजे अशा पद्धतीची ही घटना आपल्याकडे घडताना आपण बघितलं. खैरलांजी बदल्या तुम्ही जर घटना बघितली तर मानवतेला काळीमा फासणं हा शब्द सुद्धा आता एकदम बोथट झालाय,
त्यांना आपण माणूस पण म्हणू शकत नाहीये,
माणूसही म्हणू शकत नाही. परंतु त्यातल्या आरोपींचं काय झालं हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अक्षरशः न्याय मागणारे शेवटची व्यक्ती खैरलांजी मधली ती सुद्धा आज हयात नाही, तरी सुद्धा न्याय मिळाला का?
हयात नाहीये, न्याय मिळाला.
तर हा सगळा विषय फार गंभीर आहे. त्याचबरोबर निर्भयाचा विषय आहे, निर्भयाच्या याच्यामध्ये समजा शिक्षा झाली आहे, अशाच बऱ्याच घटना घडत आहेत आपल्याकडे.
पण कुठेतरी पब्लिकला असं वाटतं की ज्यांना तात्काळ फाशी मिळावी, ऑन the spot shoot करावं आणि कुठेतरी त्याचं लाईव्ह प्रेक्षेपण करून लोकांच्या समोर लोकांमध्ये भीती तयार झाली पाहिजे, असे कुठेतरी कायदे ह्यायला हवेत. माझा एक महत्त्वाचा विषय अजून असा आहे की आपण जर पाहिलं तर मागच्या काही दिवसांपूर्वी आपण ह्या गोष्टी ज्या पाहतोय त्याच्यामध्ये यशस्वी शिंदे जी उरणचा विषय होता तिथे आपण पब्लिकचा जमाव पाहिला, अतिशय मोठ्या संख्येने ते पब्लिक होती. आणि बदलापूरची जी घटना होती त्याच्यामध्ये पण जर पाहिलं तर अक्षरशः लोकांनी सगळे रस्ते जाम केले होते, रेल्वे ट्रॅक जाम केला होता. जे तरुण आंदोलनामध्ये उतरतात त्यांचं पुढे काय होतं?
हे आणखीन हा वेगळा एक त्याच्यातला एक टप्पा आहे. ज्या ज्या वेळेस अशा समाज विघातक किंवा समाजामध्ये इतक्या वाईट पद्धतीच्या घटना घडल्यानंतर एक नॅचरली समाजमन तापतं आणि तापलेलं समाजमन हे रस्त्यावर ज्यावेळेस उतरतं त्यावेळेस मात्र समाजातले तरुण मंडळी सगळ्यात पुढे असते आणि त्या तरुण मंडळींवरतीच सगळ्यात पहिल्यांदा बालंड म्हणतो, जसं आपण त्यांच्यावरती येणारं संकट म्हणतो, ते संकट म्हणजे पोलिसांनी नंतर दाखल केलेले गुन्हे अतिशय भयंकर आहे. आम्ही डेक्कन क्वीन जळकांड पण पाहिलंय आपण, आजही ती लोक त्या केसेस बघतायत. तुम्ही भीमा कोरेगाव हल्लीचंच बघितलंय, त्याच्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे.
ह्या सगळ्या मुलांचं आयुष्यच ॲक्च्युली खरं तर उद्ध्वस्त होतं. मग याचा अर्थ आंदोलन करू नये का? तर केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
आंदोलन हा आपला लोकशाहीमधला एक महत्त्वाचा असा आपला घटक आहे, जेणेकरून आम्ही आमचं न्यायव्यवस्थेकडे आम्ही त्यांचं लक्ष वेधू शकतो, प्रशासनाचं लक्ष वेधू शकतो, म्हणून आम्ही आंदोलन करतो. परंतु
पण सर, आंदोलनामध्ये उतरणारा व्यक्ती हा युवा तरुण आहे, कुठेतरी जॉब करतोय, याचं पुढचं भविष्य खराब होईल, त्याला पुढे गव्हर्नमेंट जॉब भेटणार नाही अशी अवस्था आहे.
नाही, कुठलंही आंदोलन केल्यानंतर लगेच काय तुमच्यावरती गुन्हे दाखल होत नाही. ज्या वेळेस हे आंदोलन होतं, आता बदलापूरची तुम्ही घटना बघितली असेल तर बदलापूरच्या घटनेमध्ये शाळेच्या तिथे जमलेला जमाव होता, जो काही जमाव होता तो त्यानंतर तो एक काही जमाव आपला रेल्वे ट्रॅकवर दिसला. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी होताना काहीतरी त्याला वेगळं वळण देणारी काही लोकं असतात आणि त्या वेगळ्या वळणाच्या माध्यमातून जी गर्दी असते त्या गर्दीला खरं तर मेंदू नसतो आणि एकदा का मेंदू नसलेली गर्दी समोर आली तर ती काही करू शकते.
अगदी.
आपण बघतो अनेकदा भीमा कोरेगावमध्ये तेच झालं. भीमा कोरेगावचा निषेध करण्यासाठी उतरलेल्या जमावाकडनं काही गोष्टी घडल्या. बरं, त्या जमावाने ठरवून घडवल्या का? तर नाही. त्याच्यामधले काही एलिमेंट्स असे असतात, काही तरुण असे असतात, काही नशेडे तरुण असतात किंवा उगाच समाज विघातक काम करण्याच्या दृष्टिकोनातून उतरलेले तरुण असतात ना, यांच्याकडून अशा घटना घडतात आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतात. गुन्हे दाखल झाल्यानंतर काही पोलीस मित्र, पोलीस असतील किंवा पोलिसांपेक्षा वकील जे आहेत आपले, ते वकील सामाजिक बांधिलकी ठेवून त्यांचं सुरुवातीला सगळं जामीनचा विषय असेल, त्यांचं जामीन करणं वगैरे सगळं करू शकतात, करतात. म्हणजे आम्ही भोगलेलं आहे कल्याणच्या भीमा कोरेगावच्या मॅटरमधलं. तर त्याच्यामध्ये आपण काही लोकांचे म्हणजे अगदी मराठा समाजाची पण मुलं अडकली होती, आम्ही त्यांचे सुद्धा जामीन केले आणि ते जामीन झाल्यानंतर परंतु ते केसेस ज्या चालू आहेत त्या केसेस कशा हँडल करायच्या याच्यासाठी ते सगळ्यात त्रस्त झालेली लोकं आम्ही बघतोय. अक्षरशः एक मुलगी MPSCची एक्झाम देत होती, त्यावेळेस तिचा अभ्यास चालू होता, ती त्यानंतर एक दोन एक्झाम पास झाली आहे, आत्ता सुद्धा एक ती एक्झाम पास झाली, परंतु तिला सातत्याने भीती आहे की मी माझं पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये माझं काही काम होण्याची शक्यता नाही, कारण तिच्यावरती 307 सारखा गुन्हा दाखल आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी घडतात. त्यामुळे आंदोलन करताना आंदोलन चिघळू नये. खरं तर आंदोलनाचं नियोजन करणाऱ्या लोकांनी खूप काळजी घ्यायला पाहिजे, परंतु एकदा का गर्दी जमा झाली अशा विषयामध्ये तर कुठलीही तमाव न बाळगता काही गोष्टी घडतात आणि त्या गोष्टी घडल्या की मग येणारा काळ संकटाचा असतो जे तरुणांवरती येतं. आम्ही अनेक आंदोलनं केली. हाथरसच्या विषयानंतर आपण इथे 9 दिवसाचा आम्ही जागर केला होता. हाथरसच्या विषयामध्ये आम्ही जिजाऊ सावित्री बाग म्हणून आम्ही एक कार्यक्रम चालवला.
आणि हाथरसच्या विषयाच्या संदर्भात कल्याणमध्येच काय, मला असं वाटतं महाराष्ट्रात पहिल्यांदा अशी सावित्री आणि जिजाऊ बाग आम्ही इथे तयार केली होती, ज्यामध्ये आम्ही 9 दिवस 9 वक्ते आले आणि हा विषय जो घडतो बलात्कार, हत्या ह्या संदर्भामध्ये आम्ही चर्चासत्र घडवलं होतं. तर ह्या सुद्धा एक वेगळा अँगल असू शकतो. त्याच्यावरती मोठ्या प्रमाणाने जर लोक तिथे जमले आणि चर्चासत्र घेतले, आंदोलनाच्या दृष्टिकोनातून निषेध व्यक्त केला आणि ह्या पद्धतीने जर गेलं तर ते आंदोलनही सक्सेस होऊ शकतं, प्रशासनाचं लक्ष वेधू शकतं. तुम्ही अगदी बदलापूरच्या लोकांनी तर इतकं केसेस होण्यापेक्षा जर त्यांनी बॅनर लावले असते आणि सांगितलं असतं येणाऱ्या निवडणुकीत आम्ही कुठल्याही पद्धतीने वोटिंगच करणार नाही, हा सुद्धा एक संवैधानिक मार्ग ठरला असता, तुमचा निषेधाचा भाग ठरला असता किंवा हवा.
निषेधच झाला असता. म्हणजे निषेध व्यक्त करायला हवा, पण तो मार्ग चुकीचा हवा.
पण मार्ग चुकीचा म्हणण्यापेक्षा तुम्ही रस्त्यावर पण उतरा, तुम्ही रस्ता ब्लॉक करू शकता थोड्या वेळासाठी किंवा ह्या सगळ्या गोष्टी पण करता आल्या पाहिजेत, कारण प्रशासन इतकं ढिम्म झालंय.
हम्म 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 हम्म.
तर येणाऱ्या काळामध्ये जर अशा आंदोलनं चिघळायला लागले तर पुढे निश्चित काहीतरी गोळीबार होतील, तलवारी आणि चॉपर घेऊन पण आंदोलनं होतील. तर ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी आपल्याला विचार करण्यासारख्या आहेत की संताप व्यक्त करताना पण आम्ही कसा करायला पाहिजे, हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे. ह्या अँगलने आपल्याला बघितलं पाहिजे.
मला अजून एक विषय विचारायचा होता, अजून एक प्रश्न विचारायचा होता, तो म्हणजे आजची जी युवा पिढी आहे, जे शिकते आहे, कॉलेज करते आहे, त्यांच्यापर्यंत कुठेतरी संवैधानिक मार्ग आहे, जे कायदे आहेत, कलम आहेत, त्यांचा कुठेतरी अभ्यास झाला पाहिजे.
निश्चित मी तर म्हणतो आत्ताची जी पिढी आहे त्यांचं तर ठीक आहे, जे आता समजा शाळा कॉलेजच्या बाहेर पडलेले आहेत त्यांचं तरी ठीक आहे, आपण त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष जरी आत्ता केलं तरी हरकत नाही, पण ते पुढे तरी नंतर नंतर ते त्या प्रवाहात येतील. परंतु आत्ता जी पिढी आपली अशी आहे की जी पहिली ते सातवी आहे, सातवी आठवी ते नववी दहावी आहे, दहावी नंतरची कॉलेजपर्यंतची पिढी आहे, यांना सुद्धा आता आठवी ते दहावीपर्यंतच्या मुलांना नुसतं आम्ही गुड टच बॅड टच ह्या गोष्टी शिकवणं ठीक आहे, त्या असू द्या, परंतु त्याच्यासोबत तुम्हाला पोस्कोचं ज्ञान दिलं पाहिजे, ज्याच्यामध्ये बाबा विनयभंग म्हणजे काय, बलात्कार म्हणजे काय, हा दहावी बारावी नंतरचा विषय मुलांना समजावून सांगितलं.
हम्म हम्म. अगदी अगदी अगदी.
मध्ये तर आपण एक घटना अशीच घडली होती की सातवी आठवीच्या मुलांनी मिळून रेप केला आणि त्या मुलीला मारून टाकलं, अशी पण घटना आपण मध्ये वाचली. म्हणजे अशाही घटना घडतात, परंतु त्या मुलांना आत्ता आम्हाला अवेअर करणं गरजेचं आहे. अगदी समूळ ह्या विकृती नष्ट होतील या समाजातून असं अजिबात नाही, परंतु कायदा सुव्यवस्थेचा ज्यांना पाळायची जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्यांनी मात्र याच्यात लक्ष घातलं पाहिजे. अगदी गुन्हा दाखल करायला आल्यानंतर गुन्हा दाखल करून ताबडतोब घेतला पाहिजे. 12-12 तास जर तुम्ही गुन्हा दाखल करून घ्यायला लागत असेल तर मग काहीच त्याला तुमची संवेदनाच मेलेली आहे आधीच.
पण सर मला असं वाटतं की आता इथून पुढे तरी जे पालक आहेत, मुलींचे पालक, त्यांनी इथून पुढे तरी काळजी घेतली पाहिजे की आपली मुलं कुठे जात आहेत.
हां,
कोणासोबत फिरतायत, अभ्यास करतायत का, की ट्युशनच्या नावावरती कॉलेजच्या नावावरती कुठे बाहेर फिरतायत का, त्यांचे मित्र कसे आहेत, त्यांचे विचार कसे आहेत, हे फार गरजेचं आहे.
अतिशय फार महत्त्वाचा विषय हा. आणि आपला उंबरठा ओलांडल्यानंतर मुलांना वाटा अनेक आहेत, चांगल्या वाटा आहेत, वाईट वाटा आहेत, या सगळ्या वाटा त्यांना.
अगदी अगदी
आणि आई वडील फक्त सकाळचे 4 तास आणि संध्याकाळचे 4 तासच भेटतात. बाकीचा जो दिवसभराचा जो प्रवास आहे त्यांचा, हा सगळ्या समाजातल्या वेगवेगळ्या अँगलच्या लोकांच्या माध्यमातून होणार आहे. मग चांगले वाईट सगळ्या टाईपचे लोक दिसतील, परंतु ही जी मुलांची जी जडणघडण आहे ही आई वडिलांनी करताना अतिशय महत्त्वाचं आहे की मुलांसाठी सुद्धा आमच्याकडे आम्ही बघतो की मुलांमध्ये सुद्धा तिरस्काराच्या भावना वाढीस लागल्यात. मोबाईल बघणं, व्हॉट्सअपवरती अगदी आई वडील सुद्धा आहे ना, तुम्ही मेसेज फॉरवर्ड करताना जर तुम्ही बघितलात सोसायटीच्या ग्रुपमध्ये सुद्धा रोज काही ना काही तिरस्काराच्या मेसेज असतात.
अगदी अगदी
एकतर मुस्लिम विरोधी मेसेज असेल, नाहीतर काहीतरी वेगळ्या अँगलनी तिरस्काराच्या हे असतील. म्हणजे माणसांच्या विरोधातच माणूस उभा केला जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. हाच तिरस्काराचा भाव ॲटोमॅटिकली त्या मुलांमध्ये येत असतो आणि त्या तिरस्कारातून तिरस्कार उत्पन्न होतो आणि त्या तिरस्कारातून ते कधी फायदा घ्यायचा प्रयत्न करतात, कदाचित ते त्यांचा राग व्यक्त करण्याचा प्रयत्न करतात.
अगदी. अगदी
तुम्ही आता बंगालमध्ये झालेली जी घटना आहे त्या मुलीचा अतिशय वाईट अवस्थेत ती वारली. तिच्यावरती बलात्कार पण इतका केला की तिच्या मांडीचे हाडं मोडले होते.
अगदी अगदी
म्हणजे इतक्या घाणेरड्या लेवलला तो राग, तो तिरस्कार हा आला कुठून, हे तर खरं तर सायकोलॉजिस्टनी विचार करण्यासारखं आहे. सायकॅट्रिक लोकांनी याच्यावरती विचार केला.
अगदी अगदी.
बाल मानस तज्ज्ञ यांनी खरं तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर इनपुट्स दिले पाहिजेत की शाळेमध्ये काय शिकवलं पाहिजे. आणि हल्ली तुम्ही बघाल तर शाळा जेवढ्या शाळा आहेत, आता मी सुरुवातीलाच ही घटना घडल्याबरोबर शाळेला एक पत्र दिलं होतं की शाळेमध्ये आमच्या इथे एक आत्महत्या झाली, त्यानंतर आपण एक पत्र दिलं, त्या सातवीच्या मुलाने आत्महत्या केली
बापरे,
आणि त्यांनी काहीतरी लिहून ठेवलं आणि शिक्षकाचं पण नाव लिहिलं. पण म्हणजे ती त्रास देत होती की काय हे अजून तपासाचा भाग आहे, परंतु तो मुलगा आत्महत्या करेपर्यंत जाणं ही शाळेच्यासाठी सुद्धा दुर्दैवाची गोष्ट आहे, पालकांच्यासाठी सुद्धा दुर्दैवाची गोष्ट आहे.
दुर्दैवाची गोष्ट.
तर शाळेमध्ये जे शिक्षक आहेत, प्रायव्हेट जितक्या शाळा बघा तुम्ही आता, D.Ed B.Ed असलेले शिक्षक फार कमी आहेत.
अगदी.
ते अगदी 12वीची TY झालेली, FY SY मधून शाळा सोडलेल्या मुली, या मुलांना ते काम देतात. आणि हे काम दिल्यानंतर त्यांच्याकडे ते नॉलेजच नसतं. D.Ed आणि B.Ed तुम्हाला जेव्हा तुम्ही शिकता त्यावेळेस त्याच्यात बाल मानसोपचार कसा असतो किंवा बाल मानसशास्त्र शिकवलं जातं, मुलांची कसं टॅकल करायचं हे शिकवलं जातं.
हे गरजेचं आहे.
आणि हे नसतं त्यांना माहिती आणि ते डायरेक्ट टॅकल करतात.
हम्म हम्म
7वी 10वी 10वीपर्यंत मुलं तेच, ही मुलं पुढे जाऊन कधीच चांगला नागरिक बनू शकत नाही.
अगदी.
का तर त्यांचं बालमानसशास्त्र समजूनच कधी आधी शिक्षकांनी घेतलं नाही. आई वडिलांना तर वेळच नसतो.
सॉरी सर, एक शब्द थांबवतो तुमचा.
हा
लहान मुलांचा आपला विषय सुरू होता आणि बाणच आपण बोलतोय, पण एक काल एक गोष्ट अशी वाचली होती पेपरमध्ये की स्वतःच्या वडिलांनीच, वय वर्ष 55 आणि मुलगी होती 4 वर्षाची, त्याच्यावरती rape केला.
हा हा मी तेच म्हटलं की ही
की तो तो व्यक्ती माणूस म्हणून आहे का त्या लायकीचा?
या सगळ्या गोष्टीचा आहे ना एक बॅकग्राऊंड पण आहे आपल्याकडे फार पूर्वीपासूनच. म्हणजे आता अगदी आपण धार्मिक याच्यात गेलो की ते त्याला एक वेगळा अँगल लागेल आणि आपण त्या धार्मिक याच्यात जायचं नाही, कारण धर्मविरोधी वाटतो आपण लगेच.
वेगळा अंगार.
परंतु आपण ज्यांच्या पूजा अर्चा करतो, ज्या बाबांच्या आम्ही हे करतो, आज आसाराम बापू आणि राम रहीम ज्यांच्यावरती खून बलात्काराचे गुन्हे शाबूत होऊन ते जेलमध्ये आहेत, या लोक पेरोलवरती बाहेर येतात, तेही 15 ऑगस्टच्या आधी.
हो,
तर ह्या सगळ्या गोष्टीतून आम्ही काय काय घेणार हे जरी मुलांना कळत नसलं तरी कळत नकळत त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये या सगळ्या गोष्टी स्टोअर झालेल्या असतात आणि याच्यातूनच हे पुढे होणाऱ्या गोष्टी होतात.
काय घेतलं पाहिजे, काय घेणार?
आता 55 वर्षाच्या व्यक्तीला संपूर्ण आयुष्यभरामध्ये त्यांनी काय शिकला समाजाकडून?
अगदी
तो समाजातूनच आला ना. आई वडिलांनी पण त्याला, आई वडील पण कदाचित त्याचे गेले असतील 55 वर्षाचा, म्हणजे शिक्षकांकडनं काय घेतलं त्यांनी? तर काय घेतो माणूस ते फार महत्वाचं आहे. एक तरुण वय असतं, मुलींच्या मागे लागणं, आपण सगळं त्या वयातून गेलेलो आहे, तेवढ्या पुरतं ठीक होतं ह्या सगळ्या गोष्टी, कारण ते नॅचरल अट्रॅक्शन आहे तुमचं, त्या तुम्ही गोष्टी करणारच आहात. तरुण मुलं मुलींकडे बघणार आहे, टॉन्ट मारतील किंवा काही गोष्टी, परंतु इतक्या लेवलला जाणं तर ही कुठेतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
मजल जाते त्यांची, विकृती वाढलेली आहे.
हा म्हणजे ही विकृतीच आहे आणि ही विकृती तयार करणारे लोक आपल्या समाजामध्ये पण आहेत. तुम्हाला सातत्याने मोबाईलवरती त्याच गोष्टी बघायला मिळतील.
पॉर्न व्हिडिओज बघतात.
हा, पोर्न मूवीज येतात, ह्याच्यावरती कुणीच कंट्रोल करत नाही, नशेवरती कुणी कंट्रोल करत नाही. नशा घेतल्यानंतरच तुम्हाला सांगतो या गोष्टी घडतायत, पण नशेवरती कंट्रोल होतोय का? नाही. पोलिसांना माहिती नाही का कुठे नशा मिळते, नशेचे पदार्थ कुठे मिळतात हे माहिती नाही का? सगळं माहिती आहे. यांचे डिस्ट्रीब्युटर कोण आहेत हे माहिती नाहीत का? हे सुद्धा त्यांना मार्ग काढायला काही मोठी गोष्ट अजिबात नाहीये.
अगदी
नार्कोटिक्स विभाग आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर काम करतो, त्यांना माहिती नाही का? तर त्यांना सगळ्यांना माहिती आहे, परंतु या विकृती वाढणाऱ्या गोष्टी आहेत ह्या थांबवायच्या नाही.
थांबवायच्या
आणि म्हणूनच चोरी मारी आणि ह्या सगळ्या गोष्टी होतात, अनेक गोष्टी होतात.
अनेक गोष्टी होतात.
आणि बलात्कार सुद्धा होण्यासाठी ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या समाजाला माहिती आहेत, कुठून येतात, ह्या थांबवता आल्या पाहिजेत.
मी तर आता असं म्हणेन की पूर्वी आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणायचो ना, तो शब्द आता कुठेतरी गाळला पाहिजे, कारण इथल्या स्त्रिया सुरक्षित नाहीये.
पुरोगामी
जिथे आपण शिवाजी महाराजांचं राज्य म्हणतोय त्या ठिकाणी स्त्रिया सुरक्षित नाहीयेत.
तुम्हाला सांगतो, एक विचारधारा अशी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुभेदाराची सून, हा, त्या सुभेदाराच्या सुनेला सन्मानाने परत पाठवलं साडी चोळी देऊन, म्हणजे अक्षरशः बहिणीसारखी तिची रवानगी परत केली त्यांनी.
कल्याणची सुभेदार,
आणि हाच विषयाला धरून एक व्यक्ती, मी त्यांचं नाव नाही घेऊ शकत, घ्यायची इच्छा नाही आहे, तो म्हणतो की ही सत्सत विकृती होती, सद्बुद्धी विकृती, म्हणजे शिवाजी महाराजांनी जे केलं ती एक विकृती म्हणणारा माणूस पण आहे आणि त्याची पूजा करणारी लोकही आज आपल्या इथे समाजात आहेत. हा सगळ्यात मोठा एक माइंडसेट तयार करणारा घटना आहे आणि त्याच्यातूनच हे होतात.
अगदी
त्याच व्यक्तीने सांगितलं होतं की शत्रू स्त्रियांवरती बलात्कार केला पाहिजे,
ही एक विकृती होती.
म्हणून इतर समाजाच्या मुलींवरती बलात्कार जेव्हा होतो तेव्हा आम्ही शांत बसलेलो असतो. आपल्या समाजाचं किंवा आपल्या धर्माची किंवा आपल्या जातीची असली की आम्ही उफाळून उठतो. हा सगळा प्रकार आपण बघितलेला आहे. तुम्ही आत्ता बघितला असाल, तुम्ही शिंदेचं नाव घेतलं की अक्षरा शिंदे ना, हां, तर ती जी मुलगी होती त्या मुलीच्यावरती जे झालेली घटना आहे, उरणमधली घटना, हा यशस्वी शिंदे, तिच्यावरती झालेली घटना, त्याच्यामधला जो गुन्हेगार होता तो मुस्लिम होता म्हणून मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे हे झालं.
अक्षय शिंदे, उरणमधली घटना, यशस्वी शिंदे,
परंतु त्याच आधी म्हात्रे, अक्षता म्हात्रे हिच्यावरती तिघांनी बलात्कार केला, तिचा निर्घृण खून केला आणि तिला जंगलात टाकून दिलं, फेकून दिलं.
अगदी
या घटनेवरती चिडचूप असलेली लोक बघितली. आत्ता तर तुम्ही बघितलं तर त्याच्यानंतर लगेचच एका आठवड्यात नंतर ते यशस्वी शिंदेचा विषय झाला. ती पण भयंकर घटना आहे, अतिशय भयंकर आहे. परंतु लोकांनी राग व्यक्त करताना अवघ्या आठवड्याभरातले किंवा 15 दिवसातली ही घटना असताना फक्त एकाच ह्याचा विषय घेऊन सगळीकडे त्यांनी हे केलं.
अगदी अगदी
तर या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. म्हणजे कुठलीही विकृती कुठल्याही धर्मामध्ये असू शकते, मुस्लिमांमध्ये असू शकते, हिंदूंमध्ये असू शकते, शिखांमध्ये असू शकते. विकृत माणूस हा कुठेही मिळेल तुम्हाला. बुद्धिझम पाळणाऱ्या माणसांमध्ये पण एखादा विकृत माणूस मिळेल. म्हणजे तो नुसता पाळणार असतो, बघणार असतो, त्यानुसार थोडासा हे करणार असतो, पण त्यांच्यामध्ये पूर्ण आचरणात नसतो तो.
नसतो,
तर ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. म्हणून आम्हाला लहानपणापासून मुलांवरती काम केलं पाहिजे. जसं तो कुंभार माठ जसा प्रॉपर घडवतो ना, त्या पद्धतीने घडवण्याची सिस्टीम आमच्याकडे नाही आहे.
घडवतो नाही.
मग त्याच्यासाठी शिक्षक आमच्याकडे तेवढे तयार नाही आहेत, त्याच्यासाठी आमच्याकडे पालकांची तेवढी तयारी नाही आहे, कारण पालक पण त्या शिक्षण व्यवस्थेतून आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे ती हे नाही. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला हळूहळू बदलायच्या असतील तर याच्यासाठी खूप मोठं समाजाचं काम आहे, समाजाचं योगदान लागणार आहे, शिक्षण व्यवस्थेचं योगदान लागणार आहे. त्यानंतर पोलीस यंत्रणा आणि न्यायव्यवस्था यांनी संवेदनशील वागून सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आज पोलीस ज्या लेडी पोलीस होत्या त्यांची बदली करावी लागली त्यांना, पण तिने 12 तास होऊन सुद्धा FIR घेतली जात नव्हती, अशी घटना आपल्या समोर येते.
अगदी घेतली नाही. अगदी.
या सगळ्या गोष्टी आहेत ज्याच्यासाठी.
पण कुठेतरी आपणच विचार केला पाहिजे. शेवटी एवढंच सांगेन की इथला माणूस महत्त्वाचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये स्त्री महत्त्वाची आहे, मुली महत्त्वाच्या आहेत. जाता जाता एवढंच सांगेन की युवा पिढी किती महत्त्वाची आहे, कारण युवा हा पुढचं भविष्य घडू शकतो. हे भारत देशाची पिढी आहे, त्याच्यामुळे माणूस वाचला पाहिजे, इथली स्त्री वाचली पाहिजे.